शंकरराव लिंगे साहेबांची मी माफी मागून मी आदरणीय ठीक आहे लिंगे सरांना विनंती करतो, अगदी आपण दोन मिनिटात बोलावं. मी माईक तुम्हाला हातातच देतो.
सर्व ओबीसी बांधवांना माझा जय ज्योती, जय भीम. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर,
ते पाठीमाग लोकांना दिसणार, बसा की खाली बसून घ्या.
नवनाथ आबा वाघमारे,
नाही मामा, प्रेसवाले आहेत हे, प्रेसवाले आहेत मामा, बाकीच्यांना तिकडे हटवा.
आमचा मोरक्या
हां, तिकडे बसवा.
प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, मंचकावरील सर्व मान्यवर, आज जो ऐतिहासिक ओबीसीचा मोर्चा निघालेला आहे, या मोर्चामध्ये मी जास्त काय न बोलता आपणाला एकच सांगणार आहे की आपलं जे आरक्षण ओबीसीचं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तीनशे चाळीस कलमाप्रमाणे पहिल्यांदा दिलं होतं आणि नंतर त्यांच्या समाजासाठी जे कलम लिहिलं ते तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस एस सीसाठी आणि एस टीसाठी. त्यांचे अनंत उपकार आपल्याकडे आहेत आणि त्यांचेच नातू आज प्रकाश आंबेडकर आपल्या ओबीसीची ठाम भूमिका घेऊन या महाराष्ट्रामध्ये उभे आहेत, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. या महाराष्ट्र सरकारने आणि साखर सम्राट जो राधाकृष्ण विखे पाटील यांनी दोन सप्टेंबरला मराठा मंत्रिगट उपसमितीची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये काळा जी आर काढला, हैदराबाद गॅझेट लागू करा आणि नातेसंबंध त्यामध्ये पहिल्यांदा पात्र कुणबी समाजांना मराठ्यातील दाखला द्यावा असं म्हटलेलं होतं आणि एका तासात हा जी आर बदलला आणि पात्र हा शब्द काढून टाकला. म्हणजे सगळे अपात्र मराठे हे कुणबीला पात्र करावेत असा हा काळा जी आर आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा जी आर निघाल्यानंतर या ओबीसीचं आरक्षण हे नेस्तानाबूत झालेलं आहे. आपलं नोकऱ्यातील, शिक्षणातील आणि स्थानिक स्वराज्य संस्थातील हे आरक्षण संपलेलं आहे.
त्यासाठी आज ज्या प्रमुख मागण्या आहेत ती मागणी म्हणजे हा काळा जी आर रद्द करा, ओबीसींची आणि सर्व भारतीयांची जातनिहाय जनगणना करा. या महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या विद्यार्थ्यांसाठी तालुक्याला दोन आणि जिल्ह्याला एक वसतिगृह त्वरित बांधा, त्वरित निर्माण करा आणि अठ्ठावन्न लाख ज्या बोगस कुणबी नोंदी आहेत त्या त्वरित रद्द करा, अन्यथा हा ओबीसी आता झोपलेला नाही, जागा झालेला आहे. आमचे लक्ष्मण लक्ष्मण हाके साहेब असतील किंवा नवनाथ आबा असतील किंवा आमचे प्रकाश आंबेडकर साहेब असतील, यांनी आता ओबीसी जागा केलेला आहे. तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, याची आता मला खात्री आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एकच सांगतो की या पहिल्यांदा माझ्यावर चार मे दोन हजार अठरा साली सोलापूरला जे गायकवाड कमिशन आलं होतं त्या कमिशनला मी निवेदन दिलं की कुणबी मराठा, मराठा कुणबी हे एक नाहीत आणि हे आपले छत्रपती संभाजीनगरमधले जे हायकोर्टाचे जज आहेत माननीय मार्लापल्ले साहेब यांनी सिद्ध केलेलं आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा हे एक नाहीत. असं जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाबद्दल माझ्यावर दीडशे दोनशे या मराठा गावगुंडाने सोलापूरच्या माझ्यावर हल्ला केला. माझ्या डोळ्यामध्ये झेरॉक्सची शाई घातली, म्हणजे तोंडाला काळं लावलं, माझे कपडे कपडे फाडले, मारहाण केली, परंतु त्यांना माझं निवेदन मात्र फाडू दिलं नाही. आणि जे निवेदन दिलं त्याचा बरोबर तीन वर्षाने म्हणजे चार मे दोन हजार पाच मे दोन हजार एकवीस ला सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा हे मागासवर्गीयास पात्र नाहीत, कारण हे जमीनदार आहेत, जागीरदार आहेत, वतनदार आहेत, कारखानदार आहेत, त्यांचे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, डझनभर मुख्यमंत्री आहेत, राज्यपाल झालेले आहेत. हे देशाचे संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, गृहमंत्री, शिक्षण मंत्री उपपंतप्रधान, राज्यपाल आणि देशाचे राष्ट्रपती सुद्धा झालेला हा डॉमिनेट कम्युनिटी आहे, राज्यकर्ती जमात आहे. त्यामुळे हे मागासवर्गीय ठरत नाही आणि ह्यांना कधीही आणि कसलंही आरक्षण देऊ नका असा धडधडीत साडेसहाशे पानाचा सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. आणि तरी सुद्धा हे फडणवीस सरकार वारंवार नवीन नवीन कमिशन नेमते आणि नवीन नवीन कमिशनच्या मार्फत पुन्हा पुन्हा या मराठ्याचं लाड पुरवत आहे आणि कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करताय. यासाठी आतापर्यंत आपण चार याचिका हायकोर्टात टाकलेल्या आहेत आणि याच्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टात सुद्धा जाणार आहोत. आणि यांना कधीही कसलंही मागासवर्गीय म्हणून आरक्षण दिलं जाणार नाही याची पूर्णतः खात्री मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद. जय ओबीसी.